नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेल्या काही दिवसात जो पाऊस झाला याचा फटका संपूर्ण मित्रांनो आपण म्हणू शकतो की महाराष्ट्रातही मित्रांनो बऱ्याच प्रमाणात पावसाचा फटका हा बसला. त्यासोबत मित्रांनो जो मध्य प्रदेश आहे, मध्य प्रदेशमध्ये पण आपल्याला पाऊस पाहायला मिळाला. बिहारमध्ये तर पावसाचं रौद्र रूप आपल्याला पाहायला मिळालं. बऱ्याचशा ठिकाणी नद्या ह्या ओव्हरफ्लो झाल्या. तसेच मित्रांनो या सर्वात जास्त जर शेतकऱ्यांना जर कुठे मित्रांनो फटका बसला असेल तर ते आंध्र प्रदेश आणि कर्नाटका. विशेषतः मित्रांनो कर्नाटकामध्ये जे नवीन कांदा हा निघत आहे त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात याचा फटका हा बसला आहे. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो कुठं कुठं हा पाऊस झाला, त्यासोबत मित्रांनो किती प्रमाणात पाऊस झाला, तेथील कांद्याची सध्या काय परिस्थिती आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. याचे मित्रांनो व्हिडिओज पण तेथील कांद्याचे या पावसानंतरचे काय आहेत, काय त्या कांद्याची परिस्थिती आहे हे सर्व मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो कर्नाटकमध्ये जर आपण बघितलं तर कुठल्या कुठल्या भागात हा मित्रांनो सर्वच कर्नाटकामध्ये पाऊस झालेला आहे. मात्र कर्नाटकात जे चित्रदुर्ग आहे, गदग आहे, हुबली आहे, त्यासोबत मित्रांनो बेल्लारी आहे आणि बागलकोट आहे. मित्रांनो या जिल्ह्यांमध्ये आपल्याला कांद्याचा जी लागवड आहे ही मित्रांनो बऱ्याच प्रमाणात पाहायला मिळते. या भागात मित्रांनो पावसानं मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान हे केलेलं आहे. मित्रांनो तुम्ही तुम्हाला मी सर्वप्रथम जे काही माझ्याजवळ काही मित्रांनो व्हिडिओ हे आलेला आहेत तेथील मित्रांनो हे तुम्हाला मी सर्वप्रथम दाखवणार आहे. तुम्ही हे व्हिडिओ बघा आणि त्या कांद्याची खरंच आता काय दशा आहे, काय क्वालिटी आहे हे तुम्ही मित्रांनो बघू शकता. तर मित्रांनो सर्वप्रथम आपण ते व्हिडिओ हे पाहणार आहोत.
ಅದೇ ನೋಡ್ರಿ ಇಲ್ಲಿ ಈರುಳ್ಳಿ ಬೆಳೆ ಬೆಳೆ ಎಲ್ಲ ವಿಪರೀತ ಮಳೆಯಿಂದಾಗಿ ಎಲ್ಲ ನಾಶ ಆಗಿ ಎಲ್ಲ ಡ್ಯಾಮೇಜು, ಎಲ್ಲ ರೈತರು ಭಾಳ ಕಂಗಾಲಾಗ್ಯಾರ.
हो ना. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अक्षरशः त्या कांद्याच्या शेतामध्ये पाण्याचे मित्रांनो तळे हे साचलेले आहेत आणि त्यामुळेच मित्रांनो कुठंतरी आता बाजार समिती बाजार समित्यांमध्येही जे शेतकरी आहेत, नवीन कांदा उत्पादक शेतकरी हे मोठ्या प्रमाणात आता गर्दी करत आहेत आणि आपल्या कांद्याची आवक ही वाढवीत आहेत. आणि मित्रांनो बाजारभावही यामुळे आता प्रचंड घसरले आहेत. मित्रांनो, हे मी तुम्हाला काही चार पाच ठिकाणं सांगितले, कारण याच्या या चार पाच ठिकाणची माहिती माझ्याजवळ आहे, परंतु अशा बऱ्याचशा ठिकाणी मित्रांनो याच्यापेक्षाही मोठं नुकसान हे व्हिडिओ आपल्याजवळ आलेले आहेत. पण मात्र अशी काही ठिकाणे आहेत की जे आपल्याला माहीत नाहीत, पण त्या ठिकाणी मित्रांनो याच्यापेक्षाही मोठं नुकसान आपल्या शेतकरी बांधवांचं कर्नाटकमध्ये आणि आंध्र प्रदेशमध्ये झालेलं आहे. मित्रांनो, थोडंसं मित्रांनो आता काही शेतकऱ्यांना वाटेल की आता आंध्र कर्नाटकमध्ये आंध्र प्रदेशमध्ये जर नुकसान झालं तर याचा फायदा हा आपल्या महाराष्ट्रात किंवा मित्रांनो इतर काही शेतकऱ्यांना होईल. पण मित्रांनो, आपण असा विशाल विचार न करता कुठंतरी त्या शेतकऱ्यांच्या जाग्यावर आपण आपल्याला ठेवून बघा की सध्या चार हजार पाच हजाराचा बाजारभाव चालू आहे. त्या शेतकऱ्यांचा कांदा हा ऑलमोस्ट काढायला मित्रांनो आला होता आणि ऐन वेळेने मित्रांनो या वेळेस कांदा काढायच्या वेळेस या मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसाने त्यांचं मित्रांनो तो जो घाशी तोंडी आलेला जो घास आहे हा मित्रांनो कुठंतरी पळाला आहे. म्हणून मित्रांनो या शेतकऱ्यांना पण यांच्या ज्या झालेल्या नुकसानाची भरपाई हे भेटायला पाहिजे. आणि त्यानंतर मित्रांनो जो नाफेडचाही बऱ्याच प्रमाणात जो कांदा आहे हा मार्केटमध्ये येत आहे, तर तुम्ही त्या कांद्याची क्वालिटी प्रथम मित्रांनो बघून घेऊ शकता. बरेचसे का आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कमेंट येतात की नाफेडच्या कांद्यानं कुठेतरी कांदा बाजार भावावर असर पडणार काय, तर मित्रांनो नाफेडचा कांदा आहे पण नाफेडच्या कांद्याची तुम्ही क्वालिटी बघून घ्या. मित्रांनो, अशा तऱ्हेचा नाफेडचा कांदा आहे म्हणून नाफेडच्या कांद्याची मित्रांनो काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. आता मित्रांनो या मोठ्या प्रमाणात झालेल्या नुकसानामुळे येणाऱ्या काही दिवस तर मित्रांनो, कारण हे शेतकरी आता आपला कांदा माल हा ज्या दशेत आहे तो त्या दशेत मित्रांनो काढून लवकरात लवकर त्या शेतकऱ्यांचं असंच मित्रांनो एक ध्येय असणार की लवकरात लवकर याला बाजार समितीत नेऊन येणार त्या भावाने हा हा कांदा विकून टाकावा, जेणेकरून आपलं जे उत्पादन खर्च आहे तो तरी याच्या माध्यमातून निघून जाईल. म्हणून येणाऱ्या काही दिवस आता बाजार समितीमध्ये मित्रांनो प्रचंड आवक ही दाखल होणार आहे. आणि आता हा जो मित्रांनो डॅमेज माल आहे या डॅमेज मालाला थोडंसं मित्रांनो आता कांदा बाजारभाव या डॅमेज मालामुळे कमी होतील आणि म्हणून आपल्याला कांदा बाजारभाव थोडीशी येणाऱ्या काही दिवसात पडझड ही पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या काही दिवसात म्हणजे मित्रांनो जर आपण ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी मित्रांनो जर पुन्हा बघितलं तर कांदा बाजारभाव हे पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो जो नवीन कांद्यावर जो संपूर्ण देशाचा जो भर होता की नवीन कांद्यामुळे आता येणाऱ्या काळात जी आपली देशाची जी कांद्याची मागणी आहे हे भरून निघेल, परंतु आता या नवीन कांद्यानं मित्रांनो झालेल्या मोठ्या प्रमाणात नुकसानामुळे येणाऱ्या काही दिवसात म्हणजे मित्रांनो, येणाऱ्या आता आठ दिवसातच कांदा बाजारभाव वाढतील असं नाही, कारण मी तुम्हाला सांगितलं की हा कांदा डॅमेज झालेला आहे आणि हा डॅमेज माल शेतकरी आता मोठ्या प्रमाणात बाजार समितीत आणतील, कारण मित्रांनो त्याला त्यांना आणावंच लागते, कारण त्यांच्याजवळ मित्रांनो कुठलं ऑप्शन नाही आहे. म्हणून येणाऱ्या काही दिवसात कांदा बाजारभाव आपल्याला आणखी पडझडी पाहायला मिळाला आहे मित्रांनो. कारण कालही बाजारभाव काल बेंगलोरच्या बाजार समितीत सुमारे पाचशे नवीन कांदा गाड्याची आणि पाचशे तीस मित्रांनो असे काही जुन्या गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. म्हणून आणि काल मित्रांनो सर्वच बाजार समितीमध्ये महाराष्ट्रासहित आंध्र प्रदेश, कर्नाटक च्या ज्या सर्व ज्या बाजार समित्या आहेत, ज्यामध्ये मित्रांनो हैदराबाद आहे, बेंगलोर आहे आणि सर्वच मित्रांनो उत्तर भारतातले जेवढे काही बाजार समिती असतील या सर्व बाजार समित्यांमध्ये आपल्याला कांदा बाजारभाव हे पडलेले दिसले आहेत. म्हणून मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात आठ दिवस पंधरा दिवस कांदा बाजारभाव हे थोडेसे मित्रांनो डाऊनच राहतील, मात्र पुन्हा कांदा बाजारभाव वाढण्याचे चान्सेस आहेत आणि नक्की आहेत. तर मित्रांनो आपण हीच थोडीशी माहिती हिंदीमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो नमस्कार किसान भाइयों, तो किसान भाइयों हमारे ऐसे बहुत से आ, किसान हैं जिनकी कमेंट्स आ रही कि कर्नाटक आंध्र प्रदेश की प्याज की क्या स्थिति है, वहाँ बारिश ने प्याज का नुकसान हुआ है क्या, हुआ है तो कितना हुआ है, तो इन सभी विषयों पर हम आज आपको जानकारी देंगे। मित्रों, कर्नाटक और आंध्र प्रदेश में बहुत ज़्यादा बारिश इस समय हुई है और कर्नाटक में बारिश से प्याज का बहुत बड़ा नुकसान ये हुआ है। मित्रों, मैं आपको बताने की वो वजह है, आप वहाँ के वीडियो देखिए और इस वीडियो में आपको पता चलेगा कि वहाँ के प्याज की अभी क्या कंडीशन है। तो आप पहले ही वीडियो देख
ಅದೇ ನೋಡ್ರಿ ಇಲ್ಲಿ ಈರುಳ್ಳಿ ಬೆಳೆ ಬೆಳೆ ಎಲ್ಲ ವಿಪರೀತ ಮಳೆಯಿಂದಾಗಿ ಎಲ್ಲ ನಾಶ ಆಗಿ ಎಲ್ಲ ಡ್ಯಾಮೇಜು, ಎಲ್ಲ ರೈತರು ಭಾಳ ಕಂಗಾಲಾಗ್ಯಾರ.
तो आप देख सकते हैं मित्रों, पूर, जो पूरे के पूरे खेत में है वो पानी जमा हो गया है और इस पानी के बीच में वहाँ का प्याज है, तो बहुत नुकसान अभी हम देख सकते हैं कि कर्नाटक में जो नए प्याज है वहाँ का हुआ है। और कर्नाटक में हम देखें तो कर्नाटक में चित्रदुर्ग, गदग, हुबली, बेलारी और बागलकोट यहाँ का ये नुकसान है और यहाँ बहुत बड़े पैमाने पर नए प्याज का नुकसान ये हुआ है। तो मित्रों, इसलिए अब आने वाले कुछ दिनों में जो ये नुकसान हुआ है किसान भाइयों का, अब ये किसान भाई जैसे जो बारिश का है वो खुलेगी, वैसे अपना जो ये डैमेज माल हम देख रहे हैं ये डैमेज माल निकालेंगे और उनको ये निकालने के बाद उनके पास ऑप्शन नहीं है कि उसे वो कुछ दिन रखे मार्केट का अहवाल देखिए, क्योंकि मित्रों ये प्याज ऑलरेडी मित्रांनो कुछ प्रतिशत खराब है और अगर इस प्याज को वो रखेंगे तो वो पूरा का पूरा प्याज ये खराब हो जाएगा। इसलिए वो जिस स्थिति में वो प्याज है उस स्थिति में जो बाजार भाव मिले उस बाजार भाव में ये किसान अपने प्याज को बेच डालेंगे। इसलिए मित्रांनो आने वाले कुछ दिनों का कुछ दिनों तक जो नए प्याज है, इस नए प्याज की जो आमदनी है वो आमदनी बढ़ेगी और और इस और इस मित्रों इस डैमेज माल की वजह से जो प्याज बाजार भाव है वो थोड़े से गिरने की संभावनाएं है। पर मित्रों अगर हम लॉन्ग टर्म की अगर हम सोचे तो अगर पंद्रह दिनों के बाद, तीन हफ्तों के बाद फिर से हमें प्याज बाजार भाव में अच्छी सुधार ये देखने को मिल सकती है। क्योंकि मित्रांनो क्योंकि मित्रों आने वाले दिनों में जो प्याज की जो पूरी की पूरी जो जिम्मेदारी थी, जो जिम्मा था, वो था आंध्र प्रदेश और कर्नाटक का। अब ये कर्नाटक में बहुत बड़े पैमाने पर नुकसान होने के बाद मित्रों जो अब हम पंद्रह दिन एक बीस दिन इसके बाद की अगर हम बात करें तो मित्रों जो प्याज की जो आमदनी है वो फिर एकदम कम हो जाएगी और प्याज बाजार भाव में हमें अच्छा सुधार ये देखने को मिल सकता है। पर मित्रों जो ये किसान है, ये इन किसानों के पास जो ऑलरेडी मित्रों फसल ये पक चुकी थी, फसल आ गई थी, पर एंड टाइम पर ये जो बारिश हुई, इस बारिश की वजह से वहाँ का बहुत बड़ा नुकसान हुआ। तो मित्रों हम हम खुद को उन किसानों के तौर पर हम रख कर देख सकते हैं कि कितना दुख उन्हें हो सकता है। तो मित्रों उन किसानों को भी जो उनका ये नुकसान हुआ है, इस नुकसान की भरपाई उन्हें मिलनी चाहिए। बाकी आपकी क्या राय है ये हमें कमेंट के बारे कमेंट के माध्यम से ज़रूर बताइए। वीडियो कैसा लगा ये भी हमें बताइए और, और वीडियो को कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद।